केवळ चेक बाउन्स झाला म्हणजे गुन्हा घडला असे म्हणता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. आर्थिक व्यवहारामध्ये सध्याच्या काळामध्ये बरेचसे व्यवहार हे चेकने होत आहेत. रकमेच्या वसुलीपोटी एक व्यक्ती किंवा कंपनी दुसऱ्या व्यक्तीला किंवा कंपनीला चेकद्वारे रक्कम देतात. तो चेक बाउन्स होतो. चेक बाउन्स झाला म्हणजे गुन्हा झाला का? चेक बाउन्स केसेसमध्ये गुन्हा घडला असे कधी म्हणता येईल? कारण केवळ समोरच्या व्यक्तीने आपल्याला चेक दिला, आपण तो बँकेमध्ये भरला, चेक बाउन्स झाला. बऱ्याच वेळा असे प्रकार घडतात तेव्हा काही जण हे पोलीस स्टेशनला जातात, त्या आरोपीविरुद्ध चारशे वीस जुन्या भारतीय दंडसंहितेच्या त्याप्रमाणे फिर्याद घ्या, फसवणूक केली म्हणून असे म्हणतात. एकशे अडोतीस प्रमाणे फिर्याद पोलीस स्टेशनला नोंदवून घ्या असे म्हणतात. तर अशा प्रकारची जी फिर्याद आहे ही पोलीस स्टेशनला नोंदवून घेतली जात नाही. त्यासाठी माननीय फौजदारी न्यायालयामध्ये ही चेक बाउन्सबाबतची केस दाखल करावी लागते, ज्याला प्रायव्हेट कंप्लेंट असे म्हटले जाते. आणि चेक बाउन्सची ही जी केस आहे ही केस ही क्वासी सिव्हिल आणि क्वासी क्रिमिनल आहे. म्हणजे काही भाग त्याच्यातला हा दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे चालवला जातो आणि काही जो भाग आहे तो सध्या नवीन जो फौजदारी कायदा आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता तर त्याप्रमाणे चालवला जातो. तर चेक बाउन्स झाला ह्या कारणावरून त्या आरोपीने गुन्हा केला असे म्हणता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. तर मग गुन्हा घडला असं कधी म्हणता येईल? तर त्याबाबत विश्लेषण करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने M S Jalta food and beverages private limited corporate debenture व M S Shakti trading company या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की एका कंपनीने दुसऱ्या कंपनीला चेक दिला आणि तो चेक बाउन्स झाला म्हणजे लगेचच गुन्हा घडला असे म्हणता येणार नाही. कारण जेव्हा चेक बाउन्स होतो तेव्हा ज्या व्यक्तीला चेक दिलेला आहे, ज्या कंपनीला चेक दिलेला आहे त्या कंपनीने ज्यांनी चेक दिलेला आहे त्यांना कायदेशीर नोटीस देणे बंधनकारक आहे आणि ती नोटीस त्या आरोपी कंपनीला किंवा व्यक्तीला दिल्यानंतर व त्यांना ती मिळाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत आरोपीने त्या म्हणजे समोरच्या पार्टीने त्या चेकवरची जी रक्कम आहे ती दिली पाहिजे आणि पंधरा दिवसाची मुदत देऊन त्या डिमांड नोटिसीमध्ये जर का समोरच्या पार्टीने म्हणजे चेक देणाऱ्या पार्टीने जर ती रक्कम परत केली नाही तर मात्र त्यानंतर कलम एकशे अडोतीस निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टप्रमाणे गुन्हा घडतो. म्हणजे चेक बाउन्सच्या केसेसमध्ये गुन्हा घडण्यासाठी ज्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे सर्वात पहिली गोष्ट ही चेक बाउन्स झालेला असला पाहिजे आणि तेवढ्याने गुन्हा घडणार नाही. तर चेक बाउन्स झाल्यानंतर आरोपीला नोटीस पाठवली असली पाहिजे समोरच्या पार्टीला ज्यांनी चेक दिला त्यांना, आणि ती नोटीस जी आहे ती मुदतीत म्हणजे पंधरा दिवसाच्या आत त्या नोटिशीमध्ये पंधरा दिवसाच्या आत रक्कम द्यावी असं लिहिलं पाहिजे आणि त्या पंधरा दिवसाच्या आत जर त्या समोरच्या पार्टीने, चेक देणाऱ्या पार्टीने जर का रक्कम दिली नाही तर त्यानंतर मात्र हा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम एकशे अडोतीस प्रमाणे गुन्हा होतो. केवळ चेक बाउन्स झाला आणि रक्कम दिली नाही या कारणावरून गुन्हा होऊ शकत नाही, कारण चेक बाउन्सच्या केसेसमध्ये डिमांड नोटीस ही मॅन्डेटरी म्हणजेच कंपल्सरी आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपण या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.